नमस्कार. लठ्ठपणा म्हणजेच ओबेसिटी व वंध्यत्व म्हणजेच अपत्य हो न होण्याची समस्या याचा संबंध आहे का? होय, निश्चितच संबंध आहे. स्त्री व पुरुषांची प्रजनन क्षमता व लठ्ठपणा याच्यावर विचार केला तर लठ्ठपणा प्रजनन क्षमता ही निश्चितच खालावते. मी doctor Vikas Gorhe, fertility specialist व दुर्बीण शस्त्रक्रिया तज्ज्ञ, नाशिक. सर्वप्रथम आपण महिलांची फर्टिलिटी व लठ्ठपणा याचा विचार केला तर कोणते दुष्परिणाम होतात? पहिला दुष्परिणाम म्हणजे त्यांचा हार्मोनल इम्बॅलन्स होतो, म्हणजे त्यांच्या हार्मोनचे संतुलन बिघडते व मुख्यत्वे करून इन्शुलिन या हार्मोनचे संतुलन बिघडते व त्यांच्या शरीरात इन्शुलिनची प्रतिरोधकता म्हणजेच इन्शुलिन रेझिस्टन्स वाढतो व त्यांना पी सी ओ डी ह्या आजारास सामोरे जावे लागते, ज्यामध्ये ओव्ह्युलेशन म्हणजे स्त्रीबीज फुटण्याची जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया व्यवस्थित होत नाही व त्यांना गर्भधारणा राहण्यास व पाळी अडचणी येतात व पाळी अनियमित होते. त्यानंतर लठ्ठ महिलांना जे काही स्त्रीबीज बाहेर पडतं त्याची क्वालिटी म्हणजे एक क्वालिटी किंवा गुणवत्ता ही खालावलेली असते, त्यामुळे गर्भधारणा राहण्यास अडचणी येतात. त्याचबरोबर समजा गर्भधारणा राहिली तर पहिल्या त्रैमासिकात किंवा अर्ली प्रेग्नन्सी लॉस व्हायची शक्यता लठ्ठ महिलांमध्ये जास्त असते. चौथा मुद्दा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, लठ्ठ महिलांना त्यांच्या गर्भावस्थेमध्ये होणाऱ्या कॉम्प्लिकेशन्स म्हणजे गुंतागुंत जास्त असते. उदाहरणार्थ त्यांना मधुमेह व्हायची शक्यता असते किंवा त्यांचा रक्तदाब वाढण्याची शक्यता असते व त्यांच्या डिलिव्हरीमध्ये किंवा डिलिव्हरी अगोदरसुद्धा रक्ताच्या गुठळ्या होण्याची प्रक्रिया वाढते. याचबरोबर त्यांना जर ए आर टी टेक्नॉलॉजी म्हणजे आर्टिफिशियल रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजीचा वापर करून गर्भधारणा करायची वेळ आली, त्याला ज्यालाच आपण I V F, ICSI किंवा I U आयची प्रक्रिया म्हणतो, तर ह्यामधील यशस्वीतासुद्धा कमी होते. याचे उपाय म्हणजे काय? जर वंध्यत्वाची समस्या व लठ्ठपणा हे एकमेकां सांगड घालून जर आपल्याला समस्या उद्भवित असेल तर आपण निश्चितच वजन कमी करणे हे गरजेचे आहे. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे निरोगी आहार, योग्य व्यायाम व जीवनशैलीत सुधार व गरज असेल तिथे डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधोपचार केल्यास निश्चितच आपणास आपले वंध्यत्वाच्या समस्येवर मात करता येईल. या विषयावर जर आपणास काही समस्या किंवा शंका असल्यास आपण आम्हास संपर्क करू शकता. फोन नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे. Thank you very much. धन्यवाद.